नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत टोमॅटोची चटणी. टोमॅटोची चटणी बनवताना काय होतं, टोमॅटो मॅश होऊन जातात पण कांदा मात्र थोडासा टचटच लागतो. तर इथे आपण कांदाही असा फोडणीत तळून घेणार आहोत आणि मस्त अशी चटकदार टोमॅटो चटणी बनवणार आहोत. सुरुवात करूया. तर एक 4 ते 5 टमाटे मी असे हे चिरून घेतले. टोमॅटोच्या अशा लांब आणि मोठ्या फोडी केल्या. आता टोमॅटोसाठीचे साहित्य पाहूयात. इथे घेतले आहे मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक असे चिरून घेतले. त्यानंतर घेतली आहे कापलेली हिरवी मिरची 2 ते 3. त्यानंतर एक 8 ते 9 लसण पाकळ्यांचे बारीक असे काप करून घेतले. सोबतच पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, त्याचबरोबर पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ, कढीपत्ता, सोबतच मूठभर अशी कोथिंबीर. आता गॅसवर तवा ठेवून घेतला. यात घातलं एक पोहे खाण्याचे 3 ते 4 चमचा एवढं तेल आणि तेलातच घातले लसणाचे काप. आता घालूया यावर लसणाच्या कापसोबतच टोमॅटोच्या फोडी. मी टोमॅटोच्या फोडी अशा उलट्या ठेवल्यात म्हणजे याची सालही पटकन निघते. आणि सर्व फोडी ठेवून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवलं एक 3 ते 4 मिनिटांसाठी. आता झाकण काढून घेऊयात आणि जी टोमॅटोची साल आहे तर हे पहा या पद्धतीने अशी काढून घेऊयात. तर ह्याच पद्धतीने आपण सर्व टोमॅटोची साल अशी काढून घेऊयात. तर इथे मी सर्व टोमॅटोची साल काढून घेतली. आता टोमॅटो आपल्याला असाच उलथाण्याने मॅश करायचा आहे किंवा तुम्ही मॅशरनेही मॅश करून घेऊ शकता किंवा तव्यातून काढून एखाद्या खलबत्त्यामध्ये तुम्ही थोडंसं ठेचून घेऊ शकता. तर मी इथेच तव्यावर असा उलथाण्याने मॅश केला. गॅस मी मंद आचेवर केला आहे आणि वाफवताना सुद्धा टोमॅटो गॅस मंद आचेवरच केला होता. आता दुसऱ्या बाजूला टोमॅटो मॅश केलेले ठेवले आणि आता एका बाजूला गॅसवर कढाई ठेवून यात घातले तेल. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी चांगली फुटू दिली. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालून चांगले तडतडले की यात घालूया कापलेली हिरवी मिरची, सोबतच घालूया आता कढीपत्ता. मिरची चांगली तडतडू द्यायची म्हणजे चांगली खरपूस अशी तळून झाली की मग नंतरच कांदा घालायचा. पण कांदा आपल्याला मात्र इथे जास्त लाल किंवा तळून घ्यायचा नाही आहे, तर अगदी थोडासाच गुलाबी रंगावर परतल्यानंतर यात हळद घालूया आणि हळदही यात मिक्स करून घेऊयात. गॅस मी एकदम आता मध्यम आचेवर केला आहे आणि थोडासा गुलाबी रंगावर परतल्यानंतर यात घालूया आपण मॅश केलेले टोमॅटो आणि मंद आचेवर हे मिक्स करायचं.
मी गॅस मध्यम आचेवरून अगदीच मंद आचेवर केला आहे आणि मंद आचेवर करूनच हे मिक्स करते. चवीनुसार मीठ घालून घेतलं, मिक्स करून घेतलं. आता वरून घालूयात चिरलेली कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊयात. आता थोडंसं परतल्यानंतर गॅस बंद करूयात आणि गरमागरम टोमॅटोची चटणी सर्व करूयात. तयार आहे आपली अगदी सोप्या पद्धतीने टोमॅटो चटणी. अशी चपातीसोबतसुद्धा फार छान लागते. अगदी सोप्या पद्धतीने आपण टोमॅटो चटणी केली, खायलाही फार मस्त अशी लागते. करून पहा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.